नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
नुकत्याच पार पडलेल्या केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्राच्या विकासासंदर्भात अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत Pune metro, Thane integral ring metro प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. लवकरच आता या प्रकल्पांचे काम सुरू होणार आहे. दरम्यान केंद्र सरकारच्या या निर्णयाचे राज्य सरकारने स्वागत केले आहे. केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत maharashtra राज्यासाठी एकूण तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यात वाढवण बंदराचाही समावेश आहे. केंद्राने वाढवण बंदरासाठी शहात्तर हजार दोनशे कोटींचा निधी केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजूर केले आहेत. तसेच पुण्यातील मेट्रो फेज एक प्रकल्पाच्या विस्तारालाही केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. स्वारगेट ते कात्रज या पाच पॉईंट सेहेचाळीस किलोमीटर लांबीच्या विस्तारास ही मंजुरी देण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी एकूण दोन हजार नऊशे चोपन्न पॉईंट त्रेपन्न कोटी रुपये लागणार असून तो दोन हजार एकोणतीस सालापर्यंत कार्यान्वित होणार आहे. जवळपास बारा हजार दोनशे कोटी खर्चाच्या Thane integral ring metro railway प्रकल्पाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून Naupada, Wagle estate, Dongripada, Hiranandani estate, Kolshet, Saket इत्यादी प्रमुख भागांना जोडण्यात येणार आहे. Thane integral ring metro railway प्रकल्प हा एकूण एकोणतीस किलोमीटर लांब असेल. यामध्ये इलिव्हेटेड मार्ग सव्वीस किलोमीटर तर तीन किलोमीटर अंडरग्राऊंड मार्ग असेल. या मेट्रो प्रकल्पात एकूण बावीस थांबे असतील. यात दोन थांबे हे अंडरग्राऊंड तर वीस थांबे हे एलिव्हेटेड असतील. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी मानले आभार. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वागत केले आहे. ठाणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाला मंजुरी मिळावी, निधी उपलब्ध व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिल्लीत पाठपुरावा केला होता. या मेट्रो रेल्वे सेवेला दिलेल्या मंजुरीबद्दल मुख्यमंत्री शिंदे यांनी पंतप्रधान narendra modi यांच्यासह केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि केंद्रीय शहरे विकास मंत्री मनोहरलाल खट्टर, तत्कालीन केंद्रीय शहरे विकास मंत्री हरदीप सिंह पुरी यांचे आभार मानले आहेत. तर देवेंद्र फडणवीस यांनी एक्स या सोशल मीडियाच्या माध्यमातून पंतप्रधान narendra modi यांचे आभार मानले आहेत. Bureau report, seven star news, Vita.